नाही, तुम्हाला विश्वास खरंच बसणार नाही की हे जे तूर लावलेली हे पेरू काढून लावलेली आहे. आणि पेरूवाले तुम्हाला सांगणार नाहीत, ते फक्त म्हणणार एकरी पाच लाख रुपये, सहा लाख रुपये. त्यात ते तुम्हाला सांगणार नाही की फोम लावायलाच अडीच ते तीन लाख रुपये खर्च आहे तुम्हाला.
माझा तीन लाख रुपये खर्च झाला, फक्त एक लाख वीस हजार रुपयेच हातात आले. जवळपास एक लाख सत्तर हजाराचा माझा तोटा झाला आहे पेरूत गेल्या वर्षी.
पेरूची रियालिटी लोकांपुढे उघड करतोय. बाकीचे युट्यूबर्स पैसा कमवण्यासाठी पेरू. नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधा भोळा शेतकरी या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आणि आता हे तुम्ही बघू शकता, हे कोणतं जंगल नाही, हे एक तूर आहे. मी सहा फूट उंचीचा माणूस आणि तूर बघा दहा फूट वर गेलेली आहे. पुढच्या काही वेळात तुमच्या सोबत आहेत प्रगतशील शेतकरी अनिल अनभुले आणि तुम्हाला सांगणार आहोत की कशी करायची झिरो खर्चामध्ये तुरीची शेती. म्हणजे तूर लाग तूर मोठी होण्याआधीच तुमचा सगळा खर्च कसा निघणार आहे हे आम्ही तुम्हाला पुढच्या काही मिनिटांमध्ये सांगणार आहे. आपल्या चॅनलवरती पण तुरीवरती खूप व्हिडिओ आहेत, खूप फेमस होत आहेत, लोकांना आवडत आहेत, कारण की शून्य खर्चामध्ये आपण जास्तीत जास्त उत्पन्न काढतोय. तर ही जी तूर दिसते तुम्हाला, तर मी ह्याच्या आधी एक व्हिडिओ बनवला होता, त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की सात फुटावरती तूर लावून कसं आम्ही एक जंगल तयार केलेलं आहे त्याचं. आणि अक्षरशः आमची तूर ही आठ ते नऊ फुटावर गेलेली होती, कारण की आमचं सात फूट अंतर होतं. आणि ही अनिल अनभुले यांची तूर आहे, जवळजवळ आठ फूट अंतर आहे यांचं, आठ फूट. आणि आठ फुटाची तूर ही गेलेली अकरा फुटावरती उंच. म्हणजे तुम्ही जेवढं अंतर वाढवता, आणि अक्षरशः ही तूर जर तुम्ही इकडे बघितली, इकडे या तुम्ही, ही बघा, हे पूर्ण एकमेकाला चिकटलेली बघा, हे तूर पूर्ण तूर चिकटलेली आहे. आणि खाली पण बघू शकता तुम्ही, आठ फूट अंतर आहे हे, आठ फूट. हे बघू शकता आठ फुटावरती. तर आता आपण आपल्या अनिल अनभुले यांच्याशी बोलूया आणि त्यांचा अनुभव आपण इथे काढूया. तर तुम्ही कधीपासून अशी शेती करत आलात आणि ह्या शेतीमध्ये आता तुम्ही किती जागेमध्ये किती तूर लावलेली आहे, किती अंतर आहे, सगळं एकदम आपल्या प्रेक्षकांना सांगा.
नमस्कार. गेल्या आठ दहा वर्षापासून आपण तुरीचं पीक घेतोय. तुरीची पेरणी करत असताना आपण सहा फुटावर घेऊन बघितली, त्यानंतर सात फुटावर घेऊन बघितली आणि ह्या वर्षी आपण आठ फुटावर पेरणी केलेली. आठ फूट दोन इंच पेरणी आहे आपली. तर गेल्या वर्षी आपल्याला सात फुटामध्ये एकरी साडेबारा क्विंटलचा उतार बसला होता. तर ह्या वर्षी एक एकर तूर आहे, तर अपेक्षा आपली पंधरा ते वीस क्विंटल आपल्याला एकरी तूर व्हायला पाहिजे. आणि ह्याच तुरीमध्ये आपण उडीद हे आंतरपीक टाकलं होतं, तर ते उडीद आपल्याला दहा क्विंटल उडीद झाला आहे. नशीब आपलं सुदैवाने काय झालं की मार्केट पडल्यामुळं, उडदाचे भाव पडल्यामुळं आपल्याला फक्त दहा क्विंटलचे पन्नास हजारच आले, नाहीतर एक लाख रुपयाचा आपल्याला उडीद झाला असता. परंतु तो पन्नास हजार उडदाचे आणि आता तुरीचे जवळपास वीस क्विंटलची आपल्याला अपेक्षा आहे, व्हायलाच पाहिजे. कारण याची सेटिंग पाहता, ह्याची हाईट पाहता आपल्या लक्षात येत असेल की किती उंच आहे तूर. जेवढी उंच तूर तितकाच त्याची सेटिंग पण असते, हे तर सर्वसाधारण शेतकऱ्यांना माहितीच असतं. आणि सरासरी आपण वीस क्विंटल जरी तूर धरली तरी अपेक्षा आपल्याला दीड लाखाची आहे आणि पन्नास हजार रुपये उडदाचे असे एकरी आपण कमी खर्चात कमी भांडवलात आपण दोन लाख रुपयाचं उत्पन्न हे आरामशीर घेऊ शकतो.
म्हणजे तुम्हाला खूप लोकांना विश्वास बसत नाहीये ते पेरूची शेती, ह्याची शेती, आणि तुम्हाला विश्वास पण बसणार नाहीये. मी पेरूची रियालिटी लोकांपुढे उघड करतोय. बाकीचे युट्यूबर्स पैसा कमवण्यासाठी पेरूवरती खूप काय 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 व्हिडिओ बनवतायत, खूप कमवतोय असं दाखवतायत. मी त्याच्या विरोधात जे रियालिटी ते सांगण्याचा प्रयत्न करतोय, व्हिडिओ बनवतोय आणि तुम्हाला विश्वास बसणार नाही. ही जी तूर आलेली अकरा अकरा फूट, आणि ह्याच्यामध्ये आता तुम्हाला सांगितलं त्यांनी पन्नास हजाराचा उडीद ऑलरेडी त्यांनी विकून बसलेत, खर्च सगळा निघलेला आहे, उलट त्या प्रॉफिटमध्ये आहेत. आणि तूर अजूनही ते म्हणतात की दीड लाखाची तूर होणार आहे. आणि हे पीक तुम्हाला कशातून भेटणार नाही, तुम्हाला विश्वास खरंच बसणार नाही की हे जे तूर लावलेली हे पेरू काढून लावलेली आहे आणि पेरू काढल्यानंतर ते दोन लाख रुपये प्रॉफिट काढतायत. आणि पेरूवाले तुम्हाला सांगणार नाहीत, ते फक्त म्हणणार एकरी पाच लाख रुपये, सहा लाख रुपये. त्यात ते तुम्हाला सांगणार नाही की फोम लावायलाच अडीच ते तीन लाख रुपये खर्च आहे तुम्हाला तीन वर्षानंतर. मार्केटमध्ये काय हाल चालत कोणी सांगणार नाही तुम्हाला. फक्त त्यांचे खते विकण्यासाठी, त्यांची फोम पिशवी विकण्यासाठी, त्यांचे रोपं विकण्यासाठी तुम्हाला लोक खोटं बोलणार आहेत. परंतु आज तुम्ही बघू शकता पारंपरिक पारंपरिक पद्धतीने थोडंसं आधुनिकपणाने करा तर किती उत्पन्न निघतंय. त्यांनी आता सांगितलं की दहा वर्षाच्या अनुभवामध्ये त्यांनी सगळ्या प्रकारचे अंतर ठेवून बघितले, तीन फूट, चार फूट, सहा फूट, सात फूट, आणि प्रत्येक वेळा जेवढ्या जेवढ्या वेळा त्यांनी फूट फूट वाढवले तेवढ्या तेवढ्या वेळा त्यांना उत्पन्न वाढत गेलेले आणि त्रास कमी, उत्पन्न कमी, इन्व्हेस्टमेंट कमी. तर तुम्हाला शेतकऱ्यांना काय संदेश द्यावा वाटतो याच्यातून?
मला शेतकरी बंधूंना एवढं सांगायचं आहे की बाबांनो, आता मार्केट आपल्या हातात नाही, पीक पिकवणं आपल्या हातात आहे की कमीत कमी खर्चामध्ये आपण जास्तीत जास्त उत्पन्न कसं निघन आणि आपला जो काही शेतीचा ताळमेळ आहे, खर्च आणि नफा, त्याचा कुठेतरी समन्वय बसला तर आपण शेती करू शकतो.
बरोबर
तर तुम्ही आठ साडेआठ फुटावर तूर करा, त्याच्यामध्ये पन्नास एच पीचा ट्रॅक्टर रोटरसाठी चालतो, पाळीसाठी चालतो. तर साहजिकच बारक्या ट्रॅक्टरपेक्षा आपल्याला पन्नास टक्क्यातच आपली मेहनत आंतर मशागत होते आणि उत्पन्न आपल्याला मात्र शंभर टक्केच वाढल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे शेतकरी बंधूंनी एवढाच एक विचार केला पाहिजे की बाबा आपल्या खिशातून दोन रुपये कमी जाऊन जास्त कसं आपल्याला उत्पन्न भेटेल ह्या दृष्टीने शेतकऱ्यांनी विचार केला पाहिजे.
बरोबर.
एवढाच सल्ला मी या ठिकाणी बांधवांना देईन.
आणि तुम्ही जी पेरणी केली आता ह्या तुरीची, ही तुम्ही डोबून केलेली आहे का ट्रॅक्टरच्या मार्फत केलेली, कशी केली ते पण सांगा शेतकऱ्यांना.
काय झालं, यावर्षी मेमध्ये लवकर पाऊस पडल्यामुळं आपण बेड काढून तूर करीत असतो, परंतु वापशाला रान न आल्यामुळे आपल्याला बेड काढता नाही आले आणि आपण पंधरा इंची पाच फणी मोठ्या ट्रॅक्टरच्या पन्नास एच पीच्या ट्रॅक्टरच्या अवजाराने आपण पेरणी केलेली आहे. अठरा इंचाला पाच फूट पाच फणी जर आपण पेरणी केली तर साहजिकच आठ फूट आणि दोन इंच असं हे अंतर तयार होतं दोन तुरीच्या वळीमधलं.
आणि आता काय झालं, चार चार तीन तीन दोन दोन बी पडलेत, कारण पेरणी यंत्र एकसारखं पडणं असं नाही, पण तरी पण पाच पाच जागेवर सुद्धा आपल्या हाताच्या मनगटा एवढे बुडके तयार झालेत आणि खूप हाईट सुद्धा तुरीची झाली.
बरोबर.
कारण एकंदरीत आपण या तुरीच्या पिकावर समाधानी आहोत.
तुम्ही इथं खालीच एक बुडका आहे, हे दाखवा त्यांना बुडका हा खालचा. हा बघा, हा किती मोठा आहे. हे माझा माझं मनगट आणि हा मनगटाच्या जवळजवळ हा गेलेला आहे.
बघा इकडं पुढं बघा, पुढं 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 तर बघा किती किती दाट तूर आहेत तरी.
आणि तिकडे पुढे एक अजून एक आहे. आणि ऑक्टोबर महिना चालू आहे बघा, फक्त ऑक्टोबर महिना चालू आहे आता. हा व्हिडिओ शूट करतोय आम्ही बावीस ऑक्टोबरला. बावीस ऑक्टोबरला दिवाळीचा पाडवा आहे आज, बरोबर.
बरोबर
पाडव्याच्या दिवशी हा व्हिडिओ शूट करतोय. अपलोड करायला थोडा टाइम लागेल, परंतु पाडव्या दिवशी मनगट एवढे, आम्ही सहा सहा फुटाची माणसं आहेत, आमच्या मनगटा एवढं तूर झालेलं ऑक्टोबर महिन्यात.
बरोबर.
आता त्याला फुलं वगैरे कळायला लागायला लागलेत. तर तुम्हाला खरंच हे कळलं पाहिजे. व्हिडिओ आता किती मिनिटात झालेला आहे?
आठ.
आठ मिनिटाचा व्हिडिओ आहे, अजून एक दोन मिनिटाचा असेल, पण किती महत्त्वाची माहिती आहे याच्यात. तुम्ही तिकडे वीस वीस मिनिटाची व्हिडिओ बघता, फेक पेरूवरती फेक भाव सांगणार, मोठे मोठे भाव सांगणार, तुम्ही ते बघता. ह्या व्हिडिओमधून तुम्हाला खरंच जर वाटतंय की खरंच आम्ही काहीतरी कामाच्या गोष्टी सांगतोय, तर लाईक करा, सबस्क्राईब करा या चॅनलला. असाच जास्त लोकांपर्यंत जाऊ द्या, कारण की पेरू ह्या गोष्टींमध्ये आकडे सांगतात हो, शेतकऱ्याच्या ॲक्च्युअलमध्ये काय परिस्थिती होते काही सांगत नाहीत कुणी.
शेतकऱ्याचा आकडा गेल्याला सांगत नाही
हा, शेतकरी किती इन्व्हेस्ट करतोय हे कोणी सांगत नाही.
कोणी.
आणि तुमचं पेरूचं नुकसान सांगा आता.
पेरू गेले तीन वर्ष झालं माझ्याकडे पेरूचं पीक आहे. तर मला पहिल्याच वर्षी फक्त पेरूचे थोडे पैसे झालते, एक दीड लाख रुपये नफा झालता. गेल्या वर्षी जो नफा झालता एक दीड लाख रुपये, तो बी गेल्या वर्षी नफा त्या त्या पेरूने कव्हर करून दिला, खाऊन टाकला, हा तोटा करून टाकला.
खाऊन टाकला, नफाचा तोटा करून टाकला त्याने.
माझा तीन लाख रुपये खर्च झालता पाऊण एकरात आणि मला फक्त एक लाख वीस हजार रुपयेच हातात आले. जवळपास एक लाख सत्तर हजाराचा माझा तोटा झाला आहे पेरूत गेल्या वर्षी. ह्या वर्षी बी तीच पोझिशन झाली. ह्या वर्षी मी आता फोम बांधायच्या तयारीत होतो, पण मार्केट आले पाच सहा सात रुपयावरती. पाच सहा सात रुपयावरती मार्केट आल्यानंतर पेरूला खर्च होतो एकवीस ते बावीस रुपये हार्वेस्टिंगपर्यंत. सात रुपयाने जर पेरू आपण जर दिला तर आपल्याला कमीत कमी पंधरा रुपये किलो मागं तोटा आहे, एक रुपयाही फायदा नाही.
तोटा आहे बघा मित्रांनो.
तोटा जर असेल तर आपण दुसऱ्या शेतीत नफा कमावायचा आणि पेरूत घालवायचा, हे अशी परिस्थिती होती. त्यामुळं तुम्हाला सांगतो, पेरू ह्या पिकातून आपण पूर्णपणे रिवर्स आहोत. पेरूची बाग काढण्याच्या आपण प्रयत्नात आहोत. आता वापसा नाही, तिथं कुठलंही अवजार जात नाही, ट्रॅक्टर जात नाही, त्यामुळे आपण थांबलो. वापसा झाल्यानंतर पेरू हा आपल्याला काढूनच टाकायचा, नकोच.
आणि जमलं तर आपण त्याचा पण व्हिडिओ बनवू. थोडं ते एक नाराजीची गोष्ट असणार आहे, वाईट वाटतं मनापासून की आम्ही तीन तीन वर्ष बागा सांभाळल्यात आणि आज त्याला काढायची वेळ. आणि आणि हा ह्यांच्या पाहुणे दोन एकर होता, त्यातलं एक एकर मध्ये हे तूर लावली, आता तो काढून टाकलेला आहे. आता राहिलेल्या ह्याच्यात पण आम्हाला त्यांना वाटलं होतं की आपण अजून क्वालिटी, अजून मार्केट चेंज करू.
एक
खूप मार्केट ट्राय केले, दिल्लीला पण माल पाठवायची वेळ आली, पण काही कुठेही आम्हाला म्हणावं तसंही झालेलं नाहीये. त्यामुळे आता तेही आम्ही कॅन्सल केले आणि पारंपरिक पिकावरती आता आधुनिक पद्धतीने जोर ठेवायचा.
ह्या पेरूमध्ये काय होतंय शेतकरी बांधवांनो, एकतर कृषी सेवा केंद्रावाल्याचा त्यात बेनिफिट आहे, ट्रान्सपोर्टवाल्याचा बेनिफिट आहे, व्यापारी लोकांचा बेनिफिट आहे, तुम्हाला सांगतो बा बाकी आपण रासायनिक खतं घालतो ह्यांचा बेनिफिट आहे, आणि जे सगळ्यांचा बेनिफिट आहे आपल्यामुळं, शेतकऱ्यांमुळं, आणि आपण मात्र एकदम तोट्यात आहेत.
बरोबर बरोबर त्यांचा बेनिफिट आहे, तोट्यात आहे.
अशी परिस्थिती असल्यामुळं मी हा एक एकराचा, आता मी ज्या तुरीत उभा आहे तिथं एक एकराचा पेरूचा बाग होता, मी तो काढून टाकला जेसीबीने आणि तिथं मी उडीद आणि तूर मिक्स असं पीक घेतलं.
तूर लावली, तूर लावली
मला समाधान आहे की दोन लाख रुपये माझे होणार आहेत, गॅरंटी कमीत कमी माझे आणि जास्तीत जास्त पंधरा ते सोळा हजार रुपये ह्याला अंतर्गत मशागत, खत पाणी एवढंच खर्च झालेला आहे.
आणि गॅरंटी.
घरगुती बी आहे, घरचं शेडचं नाही, खडकाचं पहिलं जुनं गेल्या वर्षीचं बी मी पेरलेलं आहे, हे काय पुण्यातलं बी नाही पेरलेलं, तरी पण अशी परिस्थिती तुरीची, इतकं भारी तुरीता.
हा विचार करा,
त्यामुळं मी ह्या तुरीच्या पिकावरती खूप समाधानी आहे.
खूप समाधानी आहे. तर ठीक आहे, व्हिडिओ खूप मोठा होणार आहे कारण की आपल्याकडे खूप काही बोलण्यासारखं आहे, त्यामुळे विचार करा, जास्त पैशाच्या मागे भागू नका, पळू नका आणि जे काय आहे पारंपरिक पद्धतीने ते करा. आणि साधा भोळा शेतकरी या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की इथेच तुम्हाला रियालिटी भेटणार आहे. तुम्हाला एकही युट्यूबवरती आपल्याशिवाय व्हिडिओ भेटणार नाही की जो रियालिटी सांगतो पेरूची. सगळे लोक फेक करतायत, त्यामुळे सबस्क्राईब करा, व्हॉट्सअप ग्रुपवर टाका, सगळे पेरूचे एवढे व्हॉट्सअप ग्रुप आहेत, तुरीचे एवढे व्हॉट्सअप ग्रुप आहेत, तेव्हा आपले व्हिडिओ जाऊ द्या, सगळ्यांना करू द्या की रिअल शेती सांगणारे पण युट्यूब चॅनल आहेत. धन्यवाद, भेटू परत आणि धन्यवाद आम्हाला मार्गदर्शन केल्याबद्दल.
धन्यवाद, नमस्कार.
धन्यवाद, नमस्कार.